N H seven T V News.
Eid Milad निमित्त भव्य रक्तदान व मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न. मरकजी सिरतून नबी कमिटीचे अध्यक्ष अबरार फारुकी म्हणाले की ईद मिलादच्या निमित्तानं आपण प्रेषित मोहम्मद साहेब यांच्या शिकवणीचं पालन करून रक्तदान व नेत्र तपासणी शिबिराच्या माध्यमातून समाजातील गरजू लोकांची सेवा केली पाहिजे. समाजात शांतता व बंधुभाव कायम राहावा यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. जामा मस्जिद समोर मरकजी सिरतून नबी कमिटी हिंगणघाट यांच्या सौजन्यानं रक्तदान व व मोफत नेत्र तपासणी शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात सेवाग्राम रुग्णालय व सावंगी रुग्णालयाच्या टीमने आपली सेवा दिली. त्यामध्ये पासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. तसेच नेत्र तपासणी शिबिरामध्ये श्री नारायण I hospital Wardha यांच्या वतीने डॉक्टर सोहन लोहिया व सौ शाजिया इनामदार, प्रमोद देवलकर यांनी आपली सेवा दिली आहे. या शिबिरामध्ये एकशे पन्नास लाभार्थ्यांनी नेत्र तपासणीचा शिबिराचा लाभ घेतलाय व साठ गरीब आणि गरजू लोकांना मोफत चष्मे वितरण केले आहे. शिबिरासाठी आलेल्या लाभार्थ्यांनी मोफत चष्मे मिळाल्यानंतर आयोजक समितीचे आभार देखील व्यक्त केले व भविष्यातही असेच कार्यक्रम होत राहील व सर्वांना त्याचा लाभ मिळेल अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त केली आहे. मरकजी सिरतून नबी समितीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेऊन शिबिर यशस्वी केले. एन एच सेव्हनसाठी उपसंपादक करीम खान.
N H seven news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।